न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Motorcycle चोरीतील सराईत आरोपींकडून 16 लाख रुपये किमतीच्या 18 मोटारसायकलसह एक पाणबुडी मोटार आणि 300 किलो अद्रक जप्त करण्यात शहर पोलिसांना यश आलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की 12 जानेवारी रोजी फिर्यादी अमोल रामकृष्ण बोरकर, वय वर्ष 37, धंदा शेती, राहणार खंडाळा, तालुका shrirampur, जिल्हा अहमदनगर यांच्या शेतातील तयार अद्रक पीक सुमारे 1 टन वजनाचे 60,000 रुपये किमतीचे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लबाडीच्या इराद्याने चोरून नेले आहे. या तक्रारीवरून shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा नोंदविण्यात आला. सदर गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील गेलेल्या मालाचा आणि आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि तांत्रिक विश्लेषण करून सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी नामे ऋषिकेश जाधव, राहणार सुदगिरणी फाटा, shrirampur याने त्याच्या साथीदारासह मिळून केल्याचे निष्पन्न झाल्याने त्याचा गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला असता गुन्हा दाखल झाल्यापासून सदरचा आरोपी हा वारंवार त्याचा ठाव ठिकाणा बदलत असल्याने मिळून येत नव्हता. दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सदरचा आरोपी हा त्याचे राहत्या घरी सुदगिरणी फाटा, shrirampur येथे आला असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने तपास पथकाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सदर आरोपीस police पथकाची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. त्यास तपास पथकाने शितापीने पाठलाग करून ताब्यात घेतले आणि त्याला त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव ऋषिकेश कैलास जाधव, वय वर्ष 30, राहणार सुदगिरणी फाटा, दत्तनगर, shrirampur असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा हा त्याचे दोन साथीदार दिलीप मोहन आडाव, वय 52 वर्ष, राहणार आगाशीनगर, दत्तनगर, shrirampur, किरण संतोष मोरे, वय 19 वर्ष, राहणार सुदगिरणी, रामनगर, shrirampur असा मिळून केला असल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून गुन्ह्यातील 18,000 रुपये किमतीचे 300 किलो तयार अद्रक, 70,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची HF deluxe motorcycle, 10,000 रुपये किमतीची एक लक्ष्मी कंपनीची इलेक्ट्रिक पाणबुडी मोटार असा एकूण 98,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीकडे shrirampur शहर आणि परिसरात वेळोवेळी चोरी झालेल्या मोटरसायकलबाबत सखोल तपास केला असता त्याने अगोदर उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्याला अधिक विश्वासात घेऊन मोटार आणि इतर चोऱ्यांबाबत त्याच्याकडे तपास केला असता त्याने shrirampur शहर आणि अहमदनगर शहर तसेच इतर ठिकाणाहूनही मोटारसायकल तसेच मोपेड गाड्या चोरी केल्याची कबुली दिली.
सदर गाड्या चोरताना साथीदार दानिश मोहम्मद सय्यद राहणार ईदगाह मैदान वार्ड नंबर 2 shrirampur, गौरव बागुल राहणार रमानगर दत्तनगर shrirampur, संदीप सुडगे राहणार रमानगर दत्तनगर shrirampur अशांनी मिळून केले असल्याची कबुली देऊन सदर चोरी केलेल्या मोटरसायकल ह्या आरोपी नामे दानिश मोहम्मद सय्यद राहणार ईदगाह मैदान वार्ड नंबर 2 shrirampur हा त्याच्या नातेवाईकांच्या मदतीने गाड्यांची विक्री करतो. सदरच्या नातेवाईकांबाबत आम्हाला काही माहिती नसल्याची त्यांनी यावेळी सांगितले. तपास पथकाने चोरीतील मोटरसायकल नातेवाईकांच्या मदतीने विक्री करणारा दानिश मोहम्मद सय्यद याचा शोध घेतला असता सदरचा आरोपी हा मालेगाव येथे असल्याची गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाल्याने तपास पथक मालेगाव येथे जाऊन सदर आरोपीचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्या shrirampur शहर आणि अहमदनगर शहर येथे वेळोवेळी मोटरसायकल चोरी केलेल्या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली देऊन सदरच्या मोटरसायकल या त्याचे मामा नामे रियाज हुसनुद्दीन शेख राहणार छोटा कब्रस्तान जवळ आझादनगर मालेगाव जिल्हा नाशिक यांच्या मार्फतीने विक्री करण्यासाठी मालेगाव येथे आलो असल्याची कबुली देऊन त्याने त्याच्या मामाच्या rahata घरून 11 मोटरसायकल काढून दिल्याने सदर मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आणि त्यास नमूद गुन्ह्यात तात्काळ अटक करण्यात आली आहे.
shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा नंबर 27/2024 379 हा खंडाळा येथील एक फिर्यादी आहे. त्यांच्या शेतातून जे अद्रकीचं तयार पीक होतं ते दिनांक 12 जानेवारी रोजी 1 टन जवळपास 60,000 किमतीचा मुद्देमाल अद्रकीचं पीक होतं, ते पीक चोरी गेलेलं होतं. सदरच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. त्यात आपल्याला जी गोपनीय माहिती मिळाली त्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत त्यांना चेक केले असता ऋषिकेश कैलास जाधव सुतगिरणी फाटा आणि दिलीप मोहन आडाव व किरण संतोष मोरे अशा 3 इसमांना आपण ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे आपण ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडून आपल्याला 300 किलोची अद्रक, तयार अद्रक ही आपल्याला त्यांच्याकडून रिकव्हर केली. त्याचबरोबर एक जो गुन्हा करण्यासाठी हिरो होंडा कंपनीची त्यांनी मोटरसायकल वापरली होती ती सुद्धा आपण त्यांच्याकडून रिकव्हर केली. त्याचबरोबर एक पाणबुडी त्यांनी shrirampur तालुका police स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली होती, ती पाणबुडी सुद्धा आपल्याला हस्तगत करण्यात आली. नंतर त्यांच्याकडे आपण चौकशी करत असताना त्या तिघांनी इतर 3 इसमांसोबत अजूनही अशाच प्रकारचे गुन्हे केले असण्याची आपल्याला शक्यता वाटली. त्या अनुषंगाने आपण त्यांच्याकडे चौकशी केली. चौकशी केली असता तर त्यांनी विविध ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रकारच्या मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली. आपण त्याची एकंदरीत चौकशी केल्या असता आपल्याला अशा प्रकारच्या 17 मोटरसायकल ह्या त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. यात shrirampur शहर police स्टेशन येथे 4, MIDC ला 8, तोफखाना police स्टेशन इथे 3 आणि इतर 2 police मोटरसायकलबद्दल अजूनही कुठं गुन्हा दाखल आहे याची आपली चौकशी चालू आहे. अशा एकूण 17 मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आले. याच्यात या 6 जणांसोबतच मालेगाव येथील रियाज शेख हा आरोपी सुद्धा इन्व्हॉल्ड होता. आता त्याचा सुद्धा आपला शोध चालू आहे. ही संपूर्ण कारवाई shrirampur शहर police स्टेशनचे PI Nitin Deshmukh साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Solunke, PSI Deepak Mede, Shafiq Shaikh, Alam Patel, Karkhile, Awtade, Narwade, Lagad, Attar, Kharat, Patare, police constable Dhananjay Waghmare, Andhale, police constable Jine, police constable Padale, Chaudhari आणि आकाश वाघमारे, मीरा सरक, तसेच ॲडिशनल SP ऑफिसचे जे आपले police नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड आणि police नाईक वेताळ या सर्वांनी या कामगिरीमध्ये मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपल्याला मालेगाव police स्टेशनचे आझादनगर या police स्टेशनचे बिपिन ठाकूर आणि मालेगाव police स्टेशनचे भूषण खैरनार यांची सुद्धा या कामी मदत झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या एकूण 17 मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.
पोलिसांनी विविध मोटरसायकल जप्त करून shrirampur शहर तसेच इतर police स्टेशनचे मिळून एकूण 16 गुन्हे तात्काळ उघडकीस आणले आहेत. सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, परिक्षेत्र police उपनिरीक्षक Deepak Mede, police head constable Shafiq Shaikh, head constable Alam Patel, police Naik Raghubir Karkhele, Kishor Awtade, police constable Rahul Narwade, Gautam Lagad, Ramiz Raja Attar, Sambhaji Kharat, Ajit Patare, Dhananjay Waghmare, Ambadas Andhale, Kailas Zine, Amol Padole, Pandurang Chaudhari, Kuldeep Parbat, Akash Waghmare, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक तसेच अप्पर police अधीक्षक कार्यालयाचे police नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड वेताळ तसेच अप्पर police अधीक्षक कार्यालयातील मालेगाव जिल्हा नाशिक येथील police अंमलदार भूषण खैरनार, आझादनगर police स्टेशन मालेगाव जिल्हा नाशिक येथील police अंमलदार बिपिन ठाकूर यांनी केले असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक रघुवीर कारखिले हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.